नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज आपण बघायला जाणार अशा मोठ्या एक शाळेचा दिंडी सोहळा. वा, क्या बात है! शून्यापासून एक शिक्षणाचे साम्राज्य उभा करणं आणि आई वडिलांचा आशीर्वाद आणि भावाची साथ आणि मित्रांचे सहकार्य आणि आपल्या स्वकष्टाने आणि आपल्या मेहनतीने निर्माण केलेली वीर इंग्लिश मीडियम स्कूल आणि एकता अकॅडमी, हसूर दुमाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. अहो, गावाला अभिमान वाटावा असा प्रवास आहे हा आणि किती प्रेरणादायी बघा की राव. स्कूल चालायचं म्हटलं कुणाचा तरी आशीर्वाद लागतोच की राव आणि कष्ट पण लागतंच की राव. तसंच आईवडिलांचा आशीर्वाद आणि भावाची साथ आणि मित्रांच्या प्रेमाने उभा राहिलं एक स्वप्न, जे खरं केलं ते सागर पाटील सरांनी. अगदी शून्यापासून सुरू करून हसूर दुमालामध्ये उभी राहिली वीर इंग्लिश मीडियम स्कूल आणि एकता अकॅडमी. शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नव्हे तर संस्कारासाठी असते हे त्यांनी पटवून दिलं. एकता अकॅडमीमधून अनेक विद्यार्थ्यांना भरतीपूर्व प्रशिक्षण मिळालं. शिस्त, आत्मविश्वास आणि मेहनतीची खरी ओळख इथं झाली. विषय हे याच शाळेने आषाढी एकादशी दिवशी घेतलेली दिंडी खरोखर गावाला भारावून टाकणारी होती राव. ज्युनियर केजी पासून सिनियर केजी आणि प्रायमरी पोरं टाळ मृदुंग वाजवत चाललेली होती रस्त्यावरनं. विठ्ठल विठ्ठल म्हणत चालणारी लहानग्यांची रांग पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू आले. हातात फलक, धर्म एक, माणुसकी सर्वात मोठे, विद्यार्थ्यांमध्ये संस्कारांचे बीज पेरावं हे संदेश समाजाला जागं करणारे. गावभर आणि भागात चर्चा झाली की राव, ही केवळ शाळा नाही, हे मूल्यांचं विद्यापीठ आहे. आणि हे सगळं शक्य झालं सागर पाटील सरांच्या ध्येय, कष्ट आणि चिकाटीमुळे. त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि प्रवासात साथ दिलेल्या प्रत्येक मित्राला हसूर दुमाला गावाकडून मानाचा मुजरा. सर्व मुलांना आणि मुलींना विठ्ठल रुक्माईचं रूप देऊन आणि वारकऱ्यांचं रूप देऊन सकाळी 9 वाजता विठ्ठल मंदिरमध्ये सगळी जमण्यात आली आणि त्यानंतर सोहळा सुरू झाला. सोहळ्याला सुद्धा वरुणराजा सुद्धा शांत बसला की राव. त्यामुळे सोहळा अगदी आनंदात आणि उत्साहात निघाला की राव.
हो, थांबा की. दिंडी ही विठ्ठल मंदिरपासून सुरू झाली. ती अंबाबाई मंदिरपासून, चर्मकार मंदिरपासून ते शाहूवासापासून वरती आली. राशिवडे रोडवरून बाजारपेठेत थांबली. दिंडीचा उत्साह लयच मोठा होता राव. भजनी मंडळ गावातले तिने मदत केली होती. स्वामी समर्थ मंदिर कमिटी यांनी सुद्धा मदत केली होती आणि गावकऱ्यांनी आणि वारकऱ्यांनी. गावातले वारकरी दिंडीला आणि पंढरपूरला गेले पण काय झाले, तर हे वारकरी गावात फिरायला लोक आहे. कसं वाटते बघा की राव, म्हणजे एक आनंद सोहळा की म्हणा सर. गावाचा येडा मारून दिंडी बाजारपेठेत थांबली ती शिवाजी चौकामध्ये आणि सगळा खेळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोरच झाला की राव. म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज बघायला झाले की म्हणा सर. ह्याच्या अगोदर 2 महिने अगोदर जय मल्हार ग्रुप याच्या वतीने लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा असे खेळ संपन्न झाले होते. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळंच बघितले की खरोखर छत्रपती शिवाजी महाराज असते तर हेच वाक्य आलं असतं, धन्य झालो रे बाबा हे मावळे आणि वारकरी बघून. अहो, आपल्या करवीर नगरीत आणि कोल्हापूर नगरीत हे असंच काम असतं की राव.
एक मिनिट, एक मिनिट. तिथं घाला, तिकडे तिथं घाला. अरे, लय फास्ट आहे. हा.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकान लोणी गे, दही दूध ताकान लोणी. बाई माझ्या गे, खरंच बाई माझ्या गे, शपथ बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी. बाजाराला दही दूध ताकान लोणी, दही दूध ताकान लोणी, बाई माझ्या गे, खरंच बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी बाई माझ्या गे.
दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीत, गोकुळच्या त्या गाई म्हशीत, कान पिन रान मळ्यात, कान पिन रान मळ्यात, उगीच कशाला चाकून बघायचं, उगीच कशाला चाकून बघायचं, पैशा बिगर बोलन ग, पैशा बिगर बोलन बाई माझ्या गे, खरंच बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी, पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, म्हातारीची उगीच कट कट, म्हातारीची उगीच कट कट, जाऊ चला गवळणीनो ग, जाऊ चला गवळणीनो बाई माझ्या गे, खरंच बाई माझ्या पण बाई माझ्या गे, दुधात नाही पाणी, दुधात नाही पाणी. हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल. फुगडी खेळे पांडुरंगा, फुगडी खेळे पांडुरंगा.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज आषाढ एकादशी, त्यामुळं आज वीर इंग्लिश मीडियम स्कूलचा एक दिंडी सोहळा संपन्न, म्हणजे सकाळी सुरुवात केली 9 वाजता आणि जवळजवळ 11 वाजता दिंडी सोहळा पूर्ण झाला. आम्ही दिंडी सोहळ्याची सुरुवात विठ्ठल रुक्माई मंदिरपासूनच केली आणि अगदी पावसाने सुद्धा आम्हाला साथ दिली आणि लोकांनी सुद्धा आपल्याला म्हणजे लोकांच्याकडनं सुद्धा आपलं गुणगान चांगलं गायलं की बाबा मस्त दिंडी काढली वीर इंग्लिश मीडियम स्कूलचा. खरोखर म्हणजे हा सोहळा एक नंबर संपन्न चांगला झाला आणि ह्या सोहळ्याला म्हणजे सर्वांचीच मदत झाली. भजनी मंडळ असू दे, सागर सरांनी म्हणजे नियोजनबद्दल सगळं काम केलं होतं आणि त्यांचे खरोखर आभार. म्हणजे हसूरमध्ये असा सोहळा निघतोय म्हणल्यावर किती आनंद वाटतोय बघा की रामकृष्ण हरी म्हणल्यावर किती त्यातच गजर आहे आनंदाचा एकदम. सर तुम्हाला काय हा, नमस्कार. तुम्हाला आज दिंडी सोहळा कसा वाटला?
आम्हाला दिंडी सोहळा लहान मुलांचा हा अतिशय चांगला वाटला.
हा.
आणि सालाबादप्रमाणे कायम आमचे सागर सर हे दिंडी काढतात शाळेतून.
हा, बरोबर आहे.
चांगला आनंद आहे.
दिंडी सोहळा एकदम आनंदित आनंदी झाला आणि सर्व ग्रामस्थांना हा दिंडी सोहळा पाहायला मिळाला, पावसानं साथ दिली, त्यामुळे सर्व ग्रामस्थांना सुद्धा या दिंडी सोहळ्याचा लाभ मिळालेला आहे.
हा हा
एक सांगायचं की लहान मुलांना एक चांगले संस्कार या निमित्तानं मिळतात आणि त्यामुळे भविष्यकाळात मुलांना एक चांगले संस्कार होऊन भविष्यकाळात चांगले भारताचे नागरिक घडतील याच्यामुळे तरी असं वाटतं.
बरोबर बरोबर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला काय सांगायचं आहे? बारक्या मुलांचा हा दिंडी सोहळा आहे, किती आनंद वाटतो की लहान मुलांच्या मध्ये दिंडी सोहळा जर फिरायचं असलं तर किती आनंद वाटतो, तुम्हाला काय वाटतंय?
लहान मुलांच्या मध्ये हा कार्यक्रम करताना आपलं लहानपण आठवलं.
हा होय काय?
ज्यावेळी आम्ही शाळेत असताना, ज्यावेळी आमच्या त्यावेळी काही सुरुवात नव्हती, शाळेत असताना काय दिंडी सोहळा नव्हता.
हा हा
पण आता हा लहान मुलांच्यातनं ज्यावेळी सरांनी सांगितले की बाबा मुलांच्या बरोबर पालकांनी यावं, त्यामुळं मुलांनाही पालक असल्यामुळं पालक सोबत असल्यामुळं मुलांनाही त्यात आनंद जास्त भेटला.
हा बरोबर. आपण लहान असताना दिंडी सुद्धा काढली जायची, म्हणजे गांधी जयंती असू दे काय पण असलं तर दिंडी.
गांधी ह्या निमित्तानं सगळी मुलं शाळेत वातावरण उत्साह आनंदात वातावरण होते.
हा नमस्कार, रामकृष्ण हरी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ मंडळ असेल किंवा विलास अण्णा असतील, हरिभाऊ भैया, साक्षात म्हणजे मेजर बी आपल्याबरोबर आहेत, अण्णा आहेत, सातुदा असतील, या प्रत्येक गोष्टीत प्रत्येक माणूस आमच्याबरोबर सोबतीला असतो.
हा हो हा
आणि प्रत्येकानं कनी जे जे आहे नियोजन की बाबा याचं कसं वळण लावावं, कसं करावं, भक्तीचा प्रचार कसा करावा, भक्तीचं कसं हे करावं, या सगळ्या गोष्टी हे सांगत असतात आम्हाला.
हा हा बरोबर.
त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या आशीर्वादातून आम्ही आता हे चालत आलोय. सुख पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, असा यो म्हणजे लहान मुलांचा जो गोतावळा आहे, बघितलं की असं वाटून जाते, मन भरून जाते.
आपण ह्यांच्यातच गुंतावा असं वाटतं की नाही मला, खरं आपल्याला त्या आयुष्यात कधी मिळणार नाही, लक्षात ठेवून घ्या.
निश्चित निश्चित, अगदी निश्चित निश्चित निश्चित.
आता आपण पुढे जाणार, खरं पाठीमागे येणार नाही.
अहो हा सुख सोहळा स्वर्गी नाही साहेब.
त्यामुळे जेवढा आनंद आहे, जेवढा आता वेळ आहे तेवढा आनंद घ्या, नंतर ना आनंद काहीच नाही, लक्षात ठेवून घ्या.
निश्चित.
हे एक एकादशीचं निमित्त साधून जे तुम्ही दिंडी काढलेली आहे, खरोखरी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायाला साजेशी अशी ही दिंडी लहान मुलांची निघालेली आहे.
हा हा
त्यात तरुण वर्गाने सहभाग घेतलेला आहे आणि अशीच दिंडी इथून पुढे सुद्धा प्रत्येक आषाढी वारीला निघावी अशी मी एक मनोकामना व्यक्त करतो.
आणि ह्या
आणि आपल्या शाळेच्या माध्यमातून हे आगळी वेगळी दिंडीचा हे चालू केला आहे. तो अगदी आपल्या नवीन पिढीला हे करणार आहे, प्रेरणा देणारा असा आहे.
हा
त्यामुळं सगळ्यांना या गोष्टीचं चांगलं कुतूहल वाटलेलं आहे, आनंद वाटलेला आहे.
बरोबर. तुम्हाला काय बोलायचं आहे?
नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः वीर इंग्लिश मीडियम स्कूलचं आम्ही खाजूरगावचे सर्व ग्रामस्थ आभारी आहोत, सागर सरांचाही आभारी आहोत, कारण हा सोहळा म्हणजे लहान मुलांना एक चांगली दिशा दाखवण्याचा सोहळा आहे.
बरोबर.
आणि अगदी छान, म्हणजे माझाही मुलगा या शाळेत शिकतोय आणि आठवडा झाला तोही एवढा त्यासाठी एवढा उत्सुक आहे की ह्या दिंडीच्या सोहळ्यात आपल्याला सामील व्हायचं आहे आणि पप्पा हे असं असं सगळं करायचं आहे आपल्याला, यात सामील होऊन दिंडी आपल्याला काढायची आहे. तर एवढा छान प्रकारचा हा कार्यक्रम सागर सरांनी दरवर्षी आपल्या ह्याच्यातून म्हणजे स्टाफ त्यांचा असेल काबार त्यामध्ये कष्ट करून हा सोहळा अगदी छान उत्कृष्टपणे गावाला एक चांगली प्रेरणा देणारा उत्सव साजरा करतो त्याबद्दल.
हा हा, बोला की.
आणि ह्या सोहळा असाच दरवर्षी राहावा, आम्ही कंटिन्यू यामध्ये सामील असणारच आहे. आता कालच आम्ही रात्री नंदवाळला चालत गेलो होतो, पण आम्हाला इकडे यायची एवढी आशा होती की आपण जायचं ह्या दिंडीत सामील व्हायचं आहे.
बरोबर.
तर आम्हाला एकंदरीत चांगलं वाटतं या सोहळा आणि मुलांना ही चांगली प्रेरणा मिळते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला काय बोलायचं आहे का? रामकृष्ण हरी.
खूप आनंद झाला.
आनंद झाला.
खूप आनंद झाला. अभिनंदन, कारण मैदानी आम्हाला आम्ही बॉर्डर असताना पूर्ण व्हिडिओ मैदानच्या थ्रूच आम्ही बघतोय. आज हा व्हिडिओ मी इथं आहे म्हणजे त्या पांडुरंगामुळेच आहे. आम्हाला म्हणतात की तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, पण आम्ही त्या पांडुरंगामुळे आहे. म्हणून थोडीशी सेवा त्या पांडुरंगासाठी.
बरोबर.
आमचं घर पहिल्यांदा कसं होतं सगळ्यांनी माहिती आहे, पण त्या पांडुरंगामुळे आमच्या चुलत्याने माळ घातल्यापासून पुढं आमचं सर्व चांगलं झाले. म्हणून एक सेवा म्हणून मी पण यात उतरणार आहे.
आणि आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुम्ही म्हणजे मिलिटरीमध्ये तुम्ही पुढे गेला असा आणि आम्ही म्हणजे आमचा हसुरांचा तुम्हाला पूर्ण आशीर्वाद असणार. तुमच्या आयुष्य सुख करू हेच आमची अपेक्षा आहे, लक्षात ठेवूया.
धन्यवाद.
कारण आम्ही तुम्ही देशात म्हणजे हसूरसाठी नाही, कोल्हापूरसाठी नाही, महाराष्ट्र नाही, पूर्ण देशासाठी तुम्ही पुढे गेला असा, हेच महत्वाचं काम आहे, लक्षात ठेवूया.
मला पण या म्हणजे आमच्या पूर्ण गावातल्या मारकऱ्यांचं काय हे आहे की त्यांच्या आशीर्वाद म्हणून आम्ही देत आहे, कारण ती इथं सेवा करतात म्हणून आम्ही तिथं सुखरूप आहे.
हा,
कारण आता मध्ये जे सिंदूर ऑपरेशन झालं त्यावेळी या पांडुरंगाची कृपा म्हणूनच आम्ही सगळी व्यवस्थित आलो इकडं, नाहीतर त्या पांडुरंगाची कृपा नसती तर.
बरोबर. तुम्हाला सागर सरांच्या शाळेचं नियोजन कसं वाटलं?
मी सागर सरांच्या इथेच प्रॅक्टिसला होतो.
हा
सागर सरांचं आमचं पुराणे आहे, सागर सरांनी आम्हाला तयार केलं आणि सागर सरांच्या शाळेत आम्ही कायमच म्हणजे एक भेट देतोय आल्यावर.
हा हा.
आणि हे पण सागर सरांचा उपक्रम चांगला वाटला. असंच कायम सागर सरांनी उपक्रम करत राहोत गावात आणि लहान मुलांना आणि तरुण पिढीला एक प्रेरणा आहे सागर सरांच्याकडून कायम आहेच. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्हाला?
मस्त वाटलं. पहिल्यांदा मी दिंडीत आलो आणि सागर सरांनी सगळ्या मुलांनी आणलं, ते मस्त आनंद झाला.
हा हा.
सगळी मारकळी, सगळी हे सगळी चांगली दिंडी निघाली आणि मस्त वाटलं, आनंद झाला.
तुम्हाला आजी काय म्हणायचं आहे?
आम्हाला काय म्हणायचं नाही, सगळी का नाही सगळ्यांनी हा दिंडी काढली सगळ्यांनी का नाही, ती आम्ही सगळ्या तुमची सर्वांचे आभारी आहे.
इकडे इकडे इकडे. हा, इकडे इकडे बघा, इकडे इकडे माझ्याकडे बघा. हा हा, होय काय?
आभारी आभार.
मग तुम्हाला काय वाटते बारक्या पोरांची दिंडी कशी वाटली?
चांगलं चांगली चांगली वाटली, मस्त वाटली, मस्त वाटली, सगळं केले मस्त वाटले.
मस्त वाटली काय? चालते, नमस्कार.
हा नमस्ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ही दिंडी सोहळा कसा वाटला?
तुम्हाला खूप छान केला. असा उपक्रम गावात व्हायला पाहिजे. मुलांना आपले संस्कार मिळतात. आपली वारकरी संप्रदाय पुढे चालूच राहावा. या लहान मुलांना घरोघरी प्रत्येकाच्या घरी प्रत्येक वारकरी नसतात. दिंडी म्हणजे काय, विठ्ठल म्हणजे काय हे कळायला पाहिजे.
हा हा
विठ्ठल कळायला खूप वेळ लागतो, पण विठ्ठलचा.
असा सोहळा चांगला व्हावा आणि असा सोहळा आनंदानं करावा.
हा.
हा.
रामकृष्ण हरी.
मला हे कार्यक्रम चांगला वाटला.
हा,
माझा पण हात मोडलाय, कारण मला ह्यात याची संधी मिळाली भगवंताच्या मुळे.
माऊलीचा हात मोडलेला आहे तरी भगवंताना इकडे आणलंय बघा.
भगवंताच्या हा, रामकृष्ण हरी. भगवंतानी वळून आणले मला.
म्हणजे विठोबाचं काम कसं आहे बघा की राव. हा,
रामकृष्ण हरी. अशीच ही कायम चालू ती दिंडी ह्या गावात चांगलं भारी वाटतंय, हेच मला पाहिजे. रामकृष्ण हरी.
आपल्या हसूरकरांचा नादच करायचा नाही सगळ्या गोष्टी हो.
नादच करायचा नाही, नादच करायचा नाही. इथनं पुढे हे असं चांगलं राहिलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
आमच्या गावचे शिक्षक सागर पाटील यांनी आता बरेच शाळा काढल्यापासून स्तुतिक्रम प्रत्येक एकादशी निमित्त हे वर्षाला एक वेळ गावातून दिंडी काढतात. लहान मुलांना सांभाळायचं तेवढं सोपं नाही आहे, कारण घरातली दोन मुलं सांभाळता येत नाहीत, एवढं सोपं काम नाही. ते सागर पाटलांनी केलं. मी त्यांचं ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो, सर्व पालकांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
आणि खरोखर या
त्यांनी हा उपक्रम असाच पुढे चालू ठेवावा, त्यांना आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं पूर्ण सहकार्य लाभेल, एवढीच मी सदिच्छा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो.
रामकृष्ण हरी. तरी खरोखर शाळेच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी खरोखर मदत केली आहे या पालखीसाठी, म्हणजे जे पालक सुद्धा आलेत आणि मित्रमंडळ सरांचे सुद्धा, मग इकडे तिकडे ज्यांनी मदत केली भजनी मंडळ, त्यांचा खरोखर आभार. काय मॅडम दोन शब्द बोलणार आहेत. हा मॅडम, कसा सोहळा झाला काय?
हा सोहळा खूपच छान झाला. असं वाटलं नाही की हा सोहळा असा रंगेल आणि पालक आम्हाला इतका प्रतिसाद देतील. आणि विठुरायाची कृपा अशी की याच्यामध्ये लहान आणि मोठा असा कुठलाच भेदभाव मानला जात नाही.
बरोबर.
हा आनंद म्हटला तर लहानापासून मोठ्यापर्यंत हा मानला जातो आणि करावा असं मी सर्वांना
त्यांचा आशीर्वाद म्हणा. सागर सरांनी जे कष्ट केले ते सगळे पुढे आलं म्हणा.
पुढं आलेलं आहे.
सोहळा कसा झाला?
सोहळा छान झालाय आणि मेन म्हणजे पावसाने साथ दिली, त्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत सुरळीतपणे आणि सुव्यवस्थित पार पडला.
चालते. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण.
आज दरवर्षीप्रमाणे गेले 3 वर्ष आम्ही सातत्यानं आषाढी एकादशीच्या निमित्तानं गावातून आषाढी एकादशी दिंडी आम्ही काढत असतो. अगदी देशाचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं आराध्य दैवत असलेलं पांडुरंग यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही ही दिंडी दरवर्षी काढत असतो. अगदी गरिबांचा देव, कुठलीही आट नाही, कुठल्याही गोष्टींचं मागणं नाही त्या देवाचं, असा लहानापासून थोरांचा पण आपुलकी वाटणारा असं महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठलरायाची आज एकादशी आणि ह्या निमित्तानं आम्ही दरवर्षी हा आषाढी एकादशी सोहळा या ठिकाणी संपन्न करत असतो. आणि या सोहळ्यासाठी आम्हाला गावातील भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर स्वामी समर्थ भक्त मंडळ, गावातील वेगवेगळे ज्येष्ठ आजी आजोबा ह्या सर्वांचं योगदान या ठिकाणी लाभत असतं आणि या सर्वांच्या सहकार्यामुळं आम्ही हा दरवर्षी दिंडी सोहळा अगदी यशस्वीरित्या आणि चांगल्या पद्धतीनं गावातून ही फेरी काढून आम्ही संपन्न करतो. आणि ह्या सहकार्य करणाऱ्या सर्व पालकांना, भजनी मंडळांना, वारकरी संप्रदायाला आम्ही त्यांना मनापासून आभार मानतो आणि त्यांचं असंच सहकार्य राहावं हीच आम्ही त्यांची विनंती करतो.
आणि खरोखर तुम्ही सरांचं तुम्ही कौतुक जेवढं कराल तेवढं कमीच आहे, कारण तुम्ही स्वतःची जिद्द ठेवली आणि कष्ट ठेवलं तर त्यामुळं शाळाचे ॲडमिशन आणि शाळा पण आपली एक नंबर चाललेली आहे. आणि एक म्हणजे विषय कसा आहे की तुम्ही कुणाला म्हणजे जी स्वतःची जिद्द आणि स्वतःचे कष्ट म्हणजे दुसऱ्या कुणाला कुणाची असली तर मदत आपण घेतली नाही आणि स्वतः शाळा उभा केली.
तरी सुद्धा तुम्हाला लोक मदत करायला थांबलात, परंतु तुम्ही म्हणजे स्वतः जिद्द आणि कष्ट मला कायम दिसतं की नाही, माझ्या जेव्हा सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्ही खरोखरच स्वतः जेव्हाच गोष्टी केल्या. आता आम्ही एकत्र बीपीएडला असताना सुद्धा मला माहिती आहे तुम्ही कष्ट केलेलं आणि मला सुद्धा आनंद वाटते आमचं मित्र म्हणजे असं वरती गेलं. एक एक मित्र असतात, वरती मित्र गेल्याला चालत नाही एकेकासनी. खरं आम्हाला सागर सरांचा म्हणजे मी मित्रांनी आवर्जून सांगतो मुंबईच्या मित्रांनी की त्यासनी गोष्टी एक एक पटत नसतात की बाबा सागर सरांची शाळा फक्त चालल्या. खरं सागर सरांनी शाळा नाही तर ज्ञानाची शाळा चालू आहे. मी डायरेक्ट सांगतो, कारण त्यांनी संस्कार त्या पद्धतीने मुलांच्यावर पण केल्यात आणि आमच्या गावातनं अशी शाळा निघाली. खरोखर सरांचा आभार मानतो आणि इथं हा कार्यक्रम संपन्न करतो. तुम्हाला काय बोलायचं आहे का सर या गोष्टीबद्दल?
यामध्ये सहकार्य म्हटला तुम्ही, पण फक्त मी आर्थिक सहकार्य कुणाचं घेतलं नाही, पण लाखो हात आमच्या पाठीशी उभा आहेत आर्थिक सोडून, त्यामुळे आम्ही उभा आहे.
हां, 100%. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
सहकार्य सगळ्यांचंच आहे, फक्त मी आर्थिक सोडून सगळं सहकार्य मला ह्या गावाचं असू दे, इतर लोकांचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या शाळेचं वैशिष्ट्य आहे की संस्कार, चांगले संस्कार देणे हेच आमच्या शाळेचं पहिलं वैशिष्ट्य आहे. सकाळी आमची मुलं सायंकाळी घरी गेल्यानंतर देवाला चांदवाद लावतात, शुभम करोती म्हणतात. शाळेला येताना रोज आईवडिलांच्या पायापलीकडे कुठलाही मुलगा आमच्याकडे येत नाही. ही संस्काराची आणि शिक्षणाची जोड आणि खेळाची जोड आम्ही बांधून आमची शाळा चालवतोय आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छानं खूप चांगल्या पद्धतीने आम्ही गावामध्ये आपलं काम करत आहोत.
आणि खूप खूप आशीर्वाद तुम्हाला आमच्या आशीर्वादातर्फे, या भागातर्फे की अशी शाळा मस्त की चालू दे.
धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे तुमचा, सगळ्यांचा आशीर्वाद आहेतच आणि ते सदैव पाठीशी राहू दे एवढीच विनंती आहे निमित्तानं.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.